Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर शासनाकडून सातत्याने अन्याय होत आहे. दोन हजार चोवीस मधील खरीप हंगामातील दोन लाख चव्वेचाळीस हजार दोनशे बासष्ट एवढे शेतकरी आजही पीक विमापासून वंचित आहे. तसंच हुमणी अळीमुळे झालेल्या नुकसानीचे आणि मेहकर व लोणार तालुक्यात ढगफुटीमुळे झालेल्या जमिनीच्या व पिकांच्या नुकसानीची कोणतीच मदत अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नाही. जी मिळाली ती अत्यल्प आहे. शेतकरी प्रचंड संकटात असून आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. वारंवार शासनाकडे मागणी करूनही मदत मिळत नाही. पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम आता आम्ही मेल्यावर देता का, असा संतप्त सवाल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केला आहे. पीक विमापासून वंचित शेतकऱ्यांना तत्काळ पीक विमाचा लाभ द्यावा, तसेच हुमणी अळी व शेंड अळीमुळे झालेल्या नुकसानीची आणि अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची भरपाई तातडीने शेतकऱ्यांना द्यावी, अशी मागणी रविकांत तुपकर यांनी केली असून या संदर्भातील निवेदन त्यांनी आज जिल्हाधिकारी यांना भेटून सादर केले. शेतकऱ्यांचा वंचित पीक विमा तसेच इतर मदतीच्या बाबतीत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी शिष्टमंडळासह आज चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी रविकांत तुपकर यांनी सांगितले की काल दिनांक तेरा ऑगस्ट रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार सहाशे सात शेतकऱ्यांना चौदा कोटींचा पीक विमा मिळाला, पण यामध्ये अनेक शेतकऱ्यांना अत्यल्प रक्कम मिळाली. ही तोकडी मदत म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार झाला आहे. त्यातच कहर म्हणजे दोन हजार चोवीस मधील खरीप हंगामातील दोन लाख चव्वेचाळीस हजार दोनशे बासष्ट एवढे शेतकरी पीक विम्यापासून आजही वंचित आहे. अनेक ठिकाणी नुकसान होऊनही शेतकऱ्यांचे दावे रिजेक्ट केले आहेत. एकच गट नंबर व सर्वे नंबरमध्ये शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांचे सारखे नुकसान होऊन देखील नुकसान भरपाई मात्र एका शेतकऱ्याला मंजूर केली जाते. नुकसान होऊनही शेजारच्या शेतकऱ्याचा दावा अपात्र ठरवला जातो. हा विमा कंपनीचा दुटप्पीपणा आहे. दुर्दैव म्हणजे कृषी विभाग देखील कंपनीच्या या अजब कारभारात सहभागी आहे. त्यामुळे पीक विमा कंपनीवर कारवाई होणे गरजेचे झाले आहे. त्यासाठी दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत राज्यभरात काम करणाऱ्या या कृषी विमा कंपन्यांचे टेस्ट ऑडिट झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विम्यापासून वंचित असलेल्या जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांना दुजाभाव न करता तत्काळ शंभर टक्के विमा भरपाई देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली. तसंच हुमणी अळीने व शेंड अळीने लाखो सोयाबीन उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत सापडले आहेत. सोयाबीन पिकाची वाढ खुंटली असून उत्पादनामध्ये प्रचंड घट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हुमणी अळीने व शेंडाळीने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करताना दुजाभाव केला जात आहे. असा अन्याय न करता वस्तुनिष्ठ पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी.